नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे शंतनू दादाच्या रूम बाहेर राया उभा असतो. त्याला खूपच टेन्शन आलेलं असतं. तेवढ्यात लगेच मंजिरी रायाजवळ येते आणि लागते, राया अरे टेन्शन नको घेऊ. तेव्हा राया लागतो, मिस फायर टेन्शन नको घेऊ तर काय करू? अगं तुझा दादा शुद्धीवर आल्यानंतर काय होईल याची मला भीती वाटते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे मला माहिती दादाचा गैरसमज झालाय ना, तू तसा नाहीये, त्याचा गैरसमज मी लवकरात लवकर दूर करेल. फक्त राया तू मला थोडासा वेळ दे, दादाच्या मनात तुझ्याबद्दल जो काही गैरसमज आहे ना तो मी दूर करेल. फक्त राया मला थोडासा वेळ दे ना, देशील ना? तेव्हा राया लागतो, मिस फायर अगं तू जर राया साठी तुझ्या दादाशी हे बोलणार असेल तर मी तुला हवा तेवढा वेळ द्यायला तयार आहे, पण मिस फायर नक्की तुझा दादा होकार देईल ना आपल्या लग्नाला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया तू काळजी करू नको, अरे माझा दादा खरंच खूप प्रेमळ आहे आणि समजूतदार आहे. म्हणजे आत्ता त्याला गैरसमज झाल्यामुळे त्याची चिडचिड होती, पण सध्या आत्ता मी नाही बोलू शकत, पण नंतर मी नक्कीच बोलेल आणि हा गैरसमज दूर करेल. तेव्हा राया लागतो, हो मिस फायर आत्ता तुझ्या दादाला बरं होणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे मिस फायर तू टेन्शन घेऊ नको, तुझा दादा बरा झाला की मग बोल, मग आपण बघूया काय होतंय. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे आपल्या लग्नाला नक्की दादा होकार देणार म्हणजे देणार. आता मात्र लगेच राया लागतो, मिस फायर नक्की असंच होऊ द्या, हे बघ हा राया आता तुझ्याशिवाय नाही जगू शकत ग. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे ही मंजिरी आता तुझ्याशिवाय नाही राहू शकत रे. तेव्हा राया लागतो, पण मिस फायर काय बी होऊ दे, तुझा हा विश्वास असाच या रायावरती राहू दे बरं का. तेव्हा रायाला लगेच पटकन आता मंजिरी मिठी मारते आणि म्हणू लागते, हो राया आता ही मंजिरी तुझ्याशिवाय नाही जगू शकत रे. त्याच वेळेस इकडे मंजिरीच्या दादाला आता म्हणजे जाग आलेली असते. आता लगेच शंतनू दादा उठून बसतो, आजूबाजूला बघू लागतो, त्याला कोणीच दिसत नाही. शंतनू दादा आता तडक कॉटवरनं खाली उतरतो आणि इकडे बाहेर निघालेला असतो. आता राया लगेच मिस फायरलाही घट्ट मिठी मारतो आणि म्हणू लागतो, हो मिस फायर आता मी बी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया तुला माहिती राया इथून पुढे तुझं जे सुख आहे ना तेच माझं सुख आहे, त्यामुळे राया काळजी करू नको, दादा नक्की आपल्या लग्नाला होकार देईल आणि सगळं काही ठीक होईल. तेव्हा आता लगेच राया म्हणू लागतो, हो मिस फायर असंच होऊ दे, सगळं काही ठीक होऊ दे, असे म्हणत आता पुन्हा मंजिरी पटकन रायाला घट्ट मिठी मारते. त्याच वेळेस आता मात्र शंतनू दादा रूमचा दरवाजा उघडून बाहेर आलेला असतो. आता मात्र मंजिरी आणि राया दोघेही तिथेच उभे असतात. त्याच वेळेस आता लगेच शंतनू दादा रायाला बघणार, तेच राया पटकन तिकडनं लपून बसतो. आता मंजिरी तिथे उभी असते. तेव्हा शंतनू दादा म्हणू लागतो, मंजिरी तू इथे काय करते? आता मंजिरी मात्र घाबरते आणि दादाकडे बघू लागते. त्याच वेळेस ती दादाला म्हणू लागते, दादा अरे तू इकडे कशाला आलाय, क्वार्टरनं खाली कशाला उतरला, बैस बरं इथे. आता मंजिरी लगेच तिथे सोफ्याच्या खुर्च्या ज्या असतात ना त्यावरती आता दादाला बसवते. आता मात्र लगेच मंजिरीचा दादा विचारू लागतो, मंजिरी तू इथे कोणाशी तरी बोलत होती ना, कोण माणूस होता तो? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हो होता ना, एक देव माणूस होता. तेव्हा लगेच तिचा दादा म्हणू लागतो, काय मग कुठे तो देव माणूस? माझी पण भेट घडू दे की त्याच्याशी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, घडणार दादा, नक्की घडेल, पण त्यासाठी ना योग्य वेळ येऊ द्यावी लागेल. तेव्हा लगेच आता मंजिरीचा दादा हात समोर पुढे करतो आणि म्हणू लागतो, मंजिरी नक्की भेट घडवशील ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो दादा, घडवणार म्हणजे घडवणार. आता मात्र हे सगळं भिंती आड लपून राया बघत असतो. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी लागते, अरे पण दादा, अरे तू बाहेर कशाला यायचं, तू आत्ता बरा झाला, लगेच उठून फिरायला लागला, चालणार नाही हा, जा पटकन चल रूममध्ये जावं लागेल. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, अरे बापरे, आता बहिणाबाईने सांगितलंय म्हटल्यावर ऐकावंच लागेल, हो की नाही? तेवढ्यात आता लगेच तिकडनं एक ऑड बॉय व्हीलचेअर घेऊन चाललेला असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ओ दादा इकडे द्या ना ती व्हीलचेअर, हे बघा या पेशंटला आतमध्ये घेऊन जायचे. आता मंजिरी आणि तो ऑड बॉय शंतनूला त्या व्हीलचेअरवरती बसवतात आणि रूममध्ये घेऊन जातात. आता इकडे रूममध्ये येताच मंजिरी पटकन त्या खुर्चीवरनं दादाला उठवते आणि कॉटवरती झोपवते. तेव्हा तिचा दादा म्हणू लागतो, हे बघ मंजिरी, अगं हळूच, एवढी काळजी करू नको मंजिरी माझी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असं कसं दादा, तुझी बहीण आहे मी, तुझी काळजी तर घ्यायलाच पाहिजे की नाही. तेव्हा लगेच आता शंतनू दादा हसू लागतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, दादा अरे काय झाले, का हसतोय तू? तेव्हा लगेच शंतनू म्हणू लागतो, मंजिरी तुला माहिती, तुला आठवतंय लहानपणीचं काही? अगं एकदा लहानपणी तू अशीच पडली होती, तुझ्या पायाला खूप लागलं होतं, अशी रडून रडून बेहाल झाली होती, तुला धड चालता येत नव्हतं, त्यावेळेस असंच मी तुला उचलून कॉटवरती झोपवलं होतं आणि बघ तेच दिवस आठवले मला. आज फक्त तुझ्या जागेवर मी आहे आणि आज तू मला इथे कॉटवरती झोपवते बरं का. तेव्हा मंजिरी लागते, दादा एवढीच गोष्ट आठवत नाही मला, सगळं आठवतंय. अरे प्रत्येक वेळेस प्रत्येक संकटातनं तू मला बाहेर काढत आलाय दादा, अरे तू कधीच माझी साथ सोडली नाही, माझे आई वडील बनून नेहमी मला मदत करत राहिले आणि हे तुझी बहीण कसं विसरू शकते. त्यामुळे दादा आता तुझी अगदी व्यवस्थित काळजी घेणार आहे मी, तू टेन्शन घेऊच नको. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, हो हो चालेल, जेवढी काळजी घ्यायची तेवढी घे. त्याच वेळेस डॉक्टर तिथे येतात. राया मात्र हे सगळं डोकावून बघत असतो. बहीण भावांच्या या प्रेमाच्या लहानपणीच्या गप्पा रायालाही खूप आवडतात. राया मात्र त्या दोघांकडे बघून हसत असतो. तेवढ्यात डॉक्टर आलेले असतात. आता डॉक्टर लगेच शंतनूला म्हणू लागतात, मग पेशंट तुम्ही तर डायरेक्ट उठून चालायलाच लागलात, एवढे बरे झालात. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, होणारच की बरा, कारण आता माझी बहीण मला भेटली ना, आणि माझी बहीण साधीसुधी नाहीये, एक परीसे परीस, लोखंडाचं सुद्धा सोनं करते ती. आता राया लगेच मनाशी म्हणू लागतो, शंतनू दादा अगदी बरोबर बोलतोय, मिस फायर खरंच परीस आहे, लोखंडाचंही सोनं करू शकते. त्याच वेळेस आता लगेच डॉक्टर म्हणू लागतो, हो का, म्हणूनच तुमच्यात तेवढी ताकद आली वाटते, पण तरीही तुम्हाला काळजी घ्यावीच लागेल हा.
तेव्हा शंतनू लागतो, नाही या, मी अजिबात काळजी घेणार नाही, कारण आता माझी बहीण भेटली ना, तीच माझी काळजी. तेव्हा लगेच मंजिरी डॉक्टरांना म्हणू लागते, घेणार, सगळी काळजी घेणार, तुम्ही काहीही टेन्शन घेऊ नका. पण डॉक्टर सांगा ना, माझ्या दादाला डिस्चार्ज कधी मिळणार आहे, कधी आम्ही त्याला घरी घेऊन जाऊ, असं झालं आहे आम्हाला. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणू लागतात, मिळणार मिळणार, आपण उद्या त्यांची तब्येतीची काळजी बघताच उद्या त्यांना डिस्चार्ज देऊन टाकू, तुम्ही त्यांना घरी घेऊन जाऊ शकता. तेव्हा दादा आणि मंजिरी खूपच खुश होतात. त्याच वेळेस डॉक्टर म्हणू लागतात, हो पण हे स्वतः घरी चालू फिरू शकत नाही आहे. तेव्हा लगेच शंतनू आणि मंजिरी डॉक्टरांकडे बघू लागतात. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हो कारण यांच्या पायाच्या नसा डॅमेज झाला आहे, त्यामुळे एक पाय हा खाली टेकू शकत नाही आहे आणि म्हणूनच तुम्हाला व्हीलचेअरचा वापर करूनच फिरावं लागेल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर त्या पायावरती उभी राहून भार देऊन चालण्याचा प्रयत्न केला तर मग खरंच खूप अवघड होईल. त्यामुळे त्या नसा जोपर्यंत ठीक होत नाही तोपर्यंत तुम्ही व्हीलचेअरवरतीच फिरायचं. तेव्हा मंजिरी लागते, डॉक्टर तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आहे ना, मी दादाला खाली कॉटच्या खाली उतरूच देणार नाही. तेव्हा डॉक्टर म्हणतात, आणि हो तुम्हाला थेरपी पण घ्यावी लागेल बरं का. तेव्हा मंजिरी लागते, चालेल, आम्ही सगळी ट्रीटमेंट घ्यायला तयार आहोत, पण लवकरात लवकर दादाला घरी घेऊन जाणार आणि त्याची मस्त काळजी घेणार, म्हणजे लवकरात लवकर त्याचा पायही बरा होईल आणि तो इकडे तिकडे फिरायलाही लागेल. तेव्हा शंतनू लागतो, चालेल, आता बहिणाबाईने एवढी जबाबदारी घेतली म्हटल्यानंतर मला काही प्रॉब्लेमच नाही, केव्हाही ती मला चालायला तयारच करेल. तेव्हा लगेच आता डॉक्टर म्हणतात, चालेल मग तुम्ही आराम करा आता. आता लगेच शंतनू आणि मंजिरी दोघेही एकमेकांकडे बघून हसत असतात. त्याच वेळेस आता इकडे संध्याकाळची वेळ झालेली असते. राया आता घरी आलेला असतो. आता राया घरी येताच लगेच आपली बॅग भरतो आणि घरातनं निघालेला असतो. तेव्हा नाना रुजिदा रायाला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा राया नानांना म्हणू लागतो, नाना आता मी या घरात नाही राहू शकत, मी निघतोय. असे म्हणून राया आपली बॅग घेऊन आपल्या अड्ड्यावरती निघालेले असतानाच मंजिरी येते. आता लगेच मंजिरी रायाला म्हणू लागते, राया अरे कुठे चाललायस तू? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर मी माझ्या अड्ड्यावरती चाललोय, आता तेच माझं घर आहे, मी नाही राहू शकत इथे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, का राया असं वागतोय तू, तुला कुठे जायचंय का? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं कसं शक्य आहे, तुझा दादा आता घरी येणार आहे ना, मग तुझा दादा आणि मी एका घरात नाही राहू शकत मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया पण मला तुझी गरज आहे आणि मला तुझी गरज असताना तू मला सोडून जाणार आहे होय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, पण मिस फायर अगं तुझ्या दादाचा गैरसमज झालेला आहे माझ्याबद्दल आणि जर मला बघितलं तर तुझ्या दादाची खूपच चिडचिड होईल, त्यामुळे प्लीज मिस फायर आम्ही दोघे एका घरात नाही राहू शकत, मला जावंच लागेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, वा राया आता असा सोडून चाललाय होय तुम्हाला, जेव्हा मला तुझ्या मदतीची गरज आहे तेव्हा तू मला सोडून जातोय. अरे तुम्हाला वचन दिलं होतं नेहमी तुझी साथ देणार, तुझ्याबरोबर राहणार, मग असा का निघून चाललाय आता, तुला माझी मदत करावीशी वाटत नाही का? तेव्हा राया लागतो, मिस फायर अगं मला मस्त वाटतंय गं, पण मी नाही राहू शकत तुझ्या दादासमोर, अशाने तर तुझ्या दादाची चिडचिड होईल. आणि तसंही मिस फायर तू म्हटली ना थोडा वेळ लागेल तुला, मग तू दादाशी बोलशील आणि तसा वेळ मी दिलाय ना तुला, तेव्हा मंजिरी लागते, राया अरे वेळ लागणारच आहे, पण तरीही तू असा पळ काढून इकडनं नाही जाऊ शकत. अरे उलट तू इथे थांबून दादाच्या मनात घर करायला पाहिजे. दादाचा जो काही गैरसमज झालाय ना तो दूर करून दादाच्या मनात एक तुझं स्थान तयार करायला पाहिजे. मग बघ माझा दादा तुझ्या बाजूने कसा बोलतोय ते. तेव्हा लगेच आता राया मात्र विचार करू लागतो. त्याच वेळेस रुजिता म्हणू लागते, मंजिरी अगं हे कसं शक्य आहे? आता तुझ्या दादाचा एवढा मोठा गैरसमज झालाय, त्याला एवढा राग आलाय म्हटल्यानंतर तो रायासमोर बघताच काय वागेन याची गॅरंटी तर आहेच ना तुला. मग कसे दोघं एकत्र राहू शकतात? नाही शक्य. तेव्हा नाना म्हणत, रुजिता अगं काय बोलते तू? त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर अगं तुझी हीच इच्छा आहे ना की मी तुझ्या दादाच्या मनात घर करावं, स्थान निर्माण करावं. मग माझ्या डोक्यात एक भन्नाट आयडिया आली. तेव्हा लगेच आता राया पटकन ती बॅग नानांजवळ देतो आणि म्हणू लागतो, नाना आता हा राया कुठे बी जाणार नाही, हा राया इथेच राहणार आणि मिस फायरच्या दादाच्या मनात अगदी स्थान निर्माण करणार. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया पण तू काय करणार आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर ते तुला उद्या कळेल. असे म्हणून आता राया मात्र हसू लागतो. तरी ते दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. शंतनू दादाला मात्र खूपच घाई झालेली असते, कारण हॉस्पिटलमध्ये तो कंटाळलेला असतो ना. तेव्हा मंजिरीला तो म्हणत असतो, मंजू अगं कधी घरी जाईल ना असं झालंय, या हॉस्पिटलमधल्या गोळ्या औषधांचा वास घेऊन घेऊन ना कंटाळा आलाय, चल बाई आता लवकर घरी जाऊ. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे हो दादा जायचंच आहे आपल्याला घरी, अरे पण जरा आपले पेपर तर तयार होऊ दे, एकदा का डिस्चार्जचे पेपर तयार झाले की आपल्याला सुट्टी भेटणारच आहे. त्याच वेळेस आता नर्स तिकडे येतात आणि म्हणू लागतात, मंजिरी तुमचे पेपर तयार झाले, तुम्हाला बोलावलंय बाहेर. तेव्हा मंजिरी लागते, दादा मी आलेच हा. तेवढ्यात लगेच आता दादा नर्सला म्हणू लागतो, प्लीज एवढं इंजेक्शन काढून घ्या ना. तेव्हा नर्स म्हणू लागतात, हो हो काढणारच आहे, किती घाई झाली. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, होणारच की घाई, अहो तुमचा पाहुणचार बघून बघून कंटाळा आलाय आता मला, बाद झाला तुमचा पाहुणचार, आता मला घरी जाऊ द्या. असे म्हणून आता नर्स लगेच ते इंजेक्शन वगैरे काढतात आणि तिकडनं बाहेर निघून जातात. त्याच वेळेस आता व्हीलचेअर घेऊन एक वॉर्डबॉय आलेला असतो. तोही आता एकदम छान अशा वेशात मास्क वगैरे लावून आलेला असतो. तेव्हा लगेच आता तो आतमध्ये येताच मला लागतो, अण्णा आता बसा की एक चेअरवरती. आता मात्र शंतनू दादा लगेच त्या माणसाकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच आता शंतनू म्हणू लागतो, ए कोण आहे तू आणि मला कुठे घेऊन जाणार आहे तू? तेव्हा लगेच आता तो माणूस म्हणू लागतो, मी मनी मनी मनी, तुम्हाला जिथे जायचंय तिथेच जाणार घेऊन. तेव्हा लगेच शंतनू लागतो, ए मला घरी जायचंय, तू काय मला घरी घेऊन जाणार आहे का? तेव्हा लगेच आता तो माणूस म्हणू लागतो, हो मी घरीच घेऊन जाणार. आता मात्र त्याने मास्क घातलेलं असतं. तेव्हा लगेच शंतनू लागतो, पण तू कोण आहे? त्याच वेळेस आता तो माणूस म्हणू लागतो, सांगितलं ना मी चिंतामणी. कारण चिंतामणीचा वेश घेऊन आता हा राया चाललेला असतो वॉर्डबॉयमध्ये. आता मात्र लगेच शंतनू लागतो, ए मला ना तुझ्याशी काही घेणं देणं नाही, तू निघ इकडनं, मला घरी जायचंय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, असं काय करताय, अहो मला या हॉस्पिटलने तुमच्या देखरेखीसाठी पाठवलंय, तुम्हाला थेरपी घ्यायची ना, मग त्याच्यामुळे मला तुमच्याबरोबरच यावं लागेल तुमच्या घरी, तुमची काळजी घ्यायला अण्णा. तेव्हा लगेच शंतनू लागते, आम्हाला गरज नाही आहे तुझी, तू जाऊ शकतो. तेव्हा लगेच आता मंजिरी तिकडे येते. त्याच वेळेस आता मंजिरी रायाला ओळखतच नाही, ती आता त्या ऑडबॉयकडे बघू लागते, हा नेमकं कोण आहे? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मी मनी मनी मनी, तसं माझं नाव चिंतामणी आहे, पण प्रेमाने लोक मला मनी म्हणतात. त्याच वेळेस मंजिरी मात्र रायाचा आवाज ओळखते आणि म्हणू लागते, हा आवाज कुठेतरी ऐकल्यासारखा आहे, हा राया तर नाही ना? तेवढ्यात लगेच शंतनू लागतो, ए मंजिरी अगं हे सगळं काय आहे, कशाला आहे हा माणूस आपल्यासोबत, नको आहे आपल्याला हा. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, असं काय करताय अहो अण्णा, अहो बसा की, मी तुम्हाला घेऊन जातो की घरी, तुमची काळजी घेतो, म्हणजे लवकरात तुम्ही ठणठणीत बरं व्हाल, हो की नाही, चला बसा की. त्याच वेळेस आता मंजिरी लगेच रायाला ओळखते आणि हसू लागते. तेव्हा मंजिरी लागते, वा राया, काल म्हणाला होता दादाच्या मनात घर करण्यासाठी काहीतरी करणार आहे, एवढं सगळं केलंय वाटलं नाही. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मॅडम तुम्हाला पटलंय ना, मग आता तुमच्या भावाला पटवायचंय, चला बसा अण्णा बसा बसा. तेव्हा लगेच आता मंजिरी मात्र हसू लागते. तेव्हा लगेच आता दादा म्हणू लागतो, मंजिरी अगं तू हसती काय, आपल्याला नकोय हा माणूस. तेव्हा मंजिरी लागते, दादा अरे हॉस्पिटलने आपल्या देखरेखीसाठी पाठवले ना याला, मग येऊ दे की, तुला बरं व्हायचंय की नाही दादा, चल आपण त्याला घरी घेऊन जाऊया. असे म्हणून आता राया मंजिरी दादाला घेऊन घरी निघालेले असतात. इकडे घरी येताच आता लगेच दरवाजातच नाना रुजिदा उभे असतात. तेव्हा लगेच आता रुजिदा दादांचं औक्षण करते आणि म्हणू लागते, दादा कसे आहात तुम्ही? तेव्हा शंतनू लागतो, मी अगदी व्यवस्थित, तू कशी आहे? तेव्हा लगेच नाना रुजिदा म्हणू लागतात, आम्ही एकदम व्यवस्थित आहोत. त्याच वेळेस नाना अजून डोकावून बघू लागतात, राया तर दिसत नाहीये, पण बोलला होता शंतनू दादाबरोबर घरी येणार म्हणून, मग अजून कसा दिसत नाहीये? तेव्हा नाना म्हणू लागतात, मंजिरी अगं अजून कोणी यायचं राहिलंय का? तेव्हा मंजिरी लागते, नाही नाना सगळे आलेत की. त्याच वेळेस आता मंजिरी नानांना खुणावते आणि हा ऑडबॉयच राया आहे असे सांगू लागते. त्याच वेळेस राया पटकन हळूच मास्क काढतो आणि आता आपला चेहरा दाखवतो. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतो, हो का, या या या. तेव्हा शंतनू म्हणू लागतो, म्हणजे अजून कोणी यायचं राहिलंय का? तेव्हा नाना म्हणू लागतात, नाही मी असं सहजच विचारलं, हा माणूस मास्क बांधून होता ना म्हणून म्हटलं कोण आहे कोण नाही. तेव्हा राया लगेच म्हणू लागतो, म्हणजे मला ॲलर्जी आहे ना, मास्क काढला की मला शिंका येतात म्हणून जास्त मास्क वापरावा लागतो आणि म्हणूनच वापरतो मी, दुसरं काहीच नाही. असे म्हणून आता लगेच सगळेजण इकडे आतमध्ये येतात. आता मात्र दादा मंजिरी सगळे खुश असतात, रायाही तिथेच असतो. त्याच वेळेस आता घरी इन्स्पेक्टर साहेब येतात. आता मात्र इन्स्पेक्टर साहेबांना बघता सगळ्यांना धक्काच असतो. तेवढ्यात नाना विचारू लागतात, तुम्ही इकडे कसं आलात, कोणी बोलावलंय तुम्हाला? मंजिरी आता इन्स्पेक्टर साहेबांना विचारू लागते. तेव्हा शंतनू दादा म्हणू लागतो, मीच बोलावलंय. आता मात्र रायाला मोठा धक्काच बसतो.
तर त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता रायाला मात्र टेन्शन आलेलं असतं, कारण शंतनू दादाने ठरवलेलं असतं त्या रायाला शिक्षा व्हायलाच पाहिजे म्हणजे व्हायलाच पाहिजे. तेव्हा लगेच आता संध्याकाळची वेळ असते, राया बाहेर उभा असतो. मंजिरी त्याच्याजवळ येते आणि लागते, राया तू घाबरू नको, तू जे काय ठरवलंय त्यात तू नक्की यशस्वी होशील आणि तुझं हे जे रायाच्या आणि मंजिरीच्या आवाजाने शंतनू दादा मात्र व्हीलचेअरवरती बाहेर येतो. आता मात्र त्या दोघांचं बोलणं दादा ऐकत असतो. त्याच वेळेस दादा पटकन ओरडतो, मंजिरी. आता मात्र मंजिरी आणि राया घाबरतात. आता दादासमोर मंजिरी आणि रायाचं सत्य कसे समोर येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.